माझ्या अश्रूंवर मुनगंटीवारांनी टीका केली, मी एक विधवा महिला त्यांना माफ करणार नाही, प्रतिभा धानोरकर कडाडल्या. महाराष्ट्रातील जनतेच्या नजरा आता CHANDRAPUR लोकसभा मतदारसंघाकडे देखील खेळल्या आहेत, कारण या मतदारसंघात आता काटेकी टक्कर बघायला मिळते. भाजपकडून या मतदारसंघातून मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना निवडणुकीच्या रणांगणात उतरवण्यात आलेलं आहे, तर काँग्रेसकडून आमदार प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रतिभा धानोरकर यांचे पती बाळू धानोरकर हे एकमेव असे काँग्रेसचे उमेदवार होते जे मोदी लाटे जिंकून आले होते. संपूर्ण महाराष्ट्रात काँग्रेसला फक्त एका जागेवर जिंकता आलं होतं, ती जागा चंद्रपूरची होती. बाळू धानोरकर यांनी ही जागा जिंकली होती. बाळू धानोरकर यांचं गेल्या वर्षी मे महिन्यात निधन झालं. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. प्रतिभा धानोरकर या प्रतिभावंत आणि प्रभावशाली नेते आहेत. त्यांची राजकीय कारकीर्द तर हेच सांगते. काही दिवसांपूर्वी त्यांनी आपल्याच पक्षातील नेत्यांबाबत खळबळजनक वक्तव्य केल्याने त्या चर्चेत आल्या होत्या. पक्षातून त्यांच्या उमेदवारीला विरोध होत असताना त्यांनी आपल्याच पक्षाच्या नेत्यांवर गंभीर आरोप केले होते. विशेष म्हणजे त्यानंतर त्यांनी पक्षश्रेष्ठींची दिल्लीत जाऊन भेट घेतली होती. त्यानंतर प्रतिभा धानोरकर यांना पक्षाकडून उमेदवारी जाहीर झाली होती.
त्या घरचा कुटुंब प्रमुख, घरचा माणूस निघून गेल्यानंतर त्या घरच्या बाईची अवस्था का होते? हा संघर्षाचा सामना करत असताना कौटुंबिक जबाबदाऱ्या होत्या, बरोबर राजकीय जबाबदाऱ्या देखील माझ्यावरती आल्या आणि या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना एखाद्या वेळेस दोन अश्रू डोळ्यातून जर का निघाले असतील तर त्या अश्रूचा देखील विरोधी पक्षाचा उमेदवार भांडवल करल याची मला अजिबात कल्पना नव्हती. नक्की मी तर एक उमेदवार, मी एक विधवा महिला म्हणून मी माफ करणार नाही, पण माझ्या भागातल्या सगळ्याच महिला ज्या बसलेल्या आहेत त्या कदापिही त्यांना माफ करणार नाही. कारण हा अपमान फक्त माझ्या एकटीचा नाही तर माझ्या भागातील प्रत्येक महिलांचा अपमान त्यांनी केला आहे.
Bureau report, SBN Marathi, Chandrapur.